माझ्या आयुष्यातला अतिशय धक्कादायक आणि जे ज्याचं वर्णन मी करू शकत नव्हतं, जे मी कधी अपेक्षितही केलं नव्हतं की अजितदादा आम्हाला सोडून जाईल. कारण दादा ही आमची शक्ती होती, दादा ही आमची प्रेरणा होती, दादा हा आमचा विचार होता आणि दादा हा आमचं अस्तित्व होतं. त्यामुळे दादाशिवाय राष्ट्रवादी, दादाशिवाय आम्ही, हे ह्या विचारच मनाला पटत. माझं काय होईल, ह्याचं काय होईल, ह्या विचारच माझ्यासारखा कधीच नसतो. कारण मी दादांना त्याच वेळी सांगितलं होतं की दादा तुम्ही असणं हेच आमच्यासाठी, आम्हाला जर एक मंत्री दिला तर अजित दादा करावे, बाकी आम्हाला कोणाची गरजही नाही. इतकी या सगळ्यामध्ये भूमिका होती. आज दादा अचानकपणे निघून गेले, खूप मोठा प्रसंग आहे. कारण दादाशिवाय सगळा कार्यक्रम, उद्या माझ्या मुलीचं लग्न आहे ते दादाशिवाय, ही कल्पनाच सहन न होणारी आहे.
अ, तुमचे आणि त्यांचे संबंध खूप घट्ट होते. ज्या निकम साहेबांचं हे झालं तेव्हा सुद्धा दादा तुम्हाला आधार दिला होता.
नाही, आमचे माझे आणि त्यांचे दोन हजार एक पासून खरं म्हटलं तर संबंध आले. वेगवेगळ्या कामानिमित्त मी जायचो, पूर्वी इथली कलमं उचलावीत म्हणून त्यांच्याकडे हॉर्टिकल्चर खातं होतं म्हणून त्यांच्याकडे जात माझा एक संपर्क पहिला आला आणि टप्प्याटप्प्याने हळूहळू मी त्यांचा ओळख, त्यांचा विश्वास सार्थ केला. आमदार नसताना पण ते माझी आमदारापेक्षा जास्त कामं करत होते आणि मुळात सह्याद्री शिक्षण त्यांना पूर्ण आतून बाहेरून सगळी माहीत होती. त्यामुळे कुठल्याही संस्थेचं काम कशा पद्धतीने ते करून देत असत. हा एक झाला विषय. आणि त्याच्यानंतर एक नातं, स्नेह, ऋणानुबंध, सुनेत्रा वहिनींशी असलेलं बहिणीसारखं नातं, ह्या सगळ्यातून घरगुतीपणा, माझे माझे जसे संबंध होते तसं माझा मुलगा त्यांच्याकडे जात होता, माझी मुलगी त्यांच्याशी अटॅच होती. माझ्या नातवाला तर त्यांचं इतकं प्रचंड वेड आहे की त्याला अजून पटतच नाही. तो रोज फक्त एवढंच म्हणतो, आजूला सांगून त्यांचं ऑपरेशन करून जिंदा आहे असे मला लग्नाला हवेत, नाहीतर लग्न माऊचं म्हणजे मुक्ताचं करू नको, असा इतपत त्याचं त्यांच्याशी नातं. ते पण त्याला वेळ दे, अपॉइंटमेंट सारखी वेळ दे की ह्या वेळी दिवशी तू त्याला घेऊन, आणि मग त्याच्यावर खेळायचे, बाजू असायचे त्याच्यावर. त्यामुळे एक इतक्या लेवलला खालच्या शेवटच्या स्तरापर्यंत म्हणजे हे नात्याचं.
अ, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावी दादांची इच्छा होती.
हा शंभर टक्के त्या दृष्टीचे प्रयत्न चालू होते. अर्थात आम्हाला काय फारशी माहिती नाही, पण ह्या दृष्टीने चालू होते असं लोक म्हणत. आणि शेवटी दादा असतानाच हे सगळं घडायला हवं होतं त्यांच्या इच्छेप्रमाणे.
अ, आता सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री करा का नव्हे जी मागणी होती आपण करा.
नाही नाही, हा विषय खरं म्हटलं तर तो वरिष्ठ लोकांचा आहे, ते ठरवतील, कारण आम्ही या विषयात तसं नसत नाही. हा पक्षीय पातळीवरचा विषय आहे. पक्षीय पातळीवर जे काही नेते मंडळी, विधिमंडळ सदस्य यांना एकत्रित घेऊन त्याचं काय असेल तो निर्णय, शेवटी निर्णय तर काहीतरी घ्यावाच लागणार, पण तो ते त्या दिशेने होईल. आता
त्या त्या दृष्टीने काही बैठका वगैरे
होऊ शकतील ना. आता तटकरे साहेब त्या दृष्टीने आम्हाला काही सूचना देतील, बोलवतील बैठकीत किंवा अन्य काही गोष्टी.
दादा अचानक युती घेतल्यामुळे तुम्ही त्या जो काय प्रसंग होता तो खूप दुर्दैवी प्रसंग आहे. अशा परिस्थितीत कसं नेमकं काय पुढे कशी पक्ष
नाही, पक्षीय ताकद किंवा माझं काय ह्याच्यासाठी नाही, माझ्यासारखे सगळेच आमदार असे आहेत की चला दोन टर्म झाले, कोण म्हणते एक टर्म झाली दादामुळे झाली, असं काय फार मोठं त्याच्यात आपलं काय होईल ह्या विचारित चिंतेत आमच्यापैकी कोणी नाही. खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे काल मी जेव्हा आमदारांशी बसलो बोललो तर प्रत्येकाचा विचार आहे दादाशिवाय हे सगळं आपल्याला अवघड आहे, अवघड आहे आणि दादा हेच सर्वस्व आहे. त्यामुळे आपलं काय होईल हा विचार कोणाशी नाही की दादाशिवाय हे करणं हेच मनाला आधी पुन्हा पाहिजे.
काय नेमकं?
काय माहित नाही, याचं उत्तर काळच देईल. मी काय सांग, आजच्या घडीला असं आहे की काहीच बोलू शकत नाही आपण की आणि काय आपलं व्हावं चांगलं बिगलं ह्या दृष्टीचेही आमचे प्रयत्न.
तर दादांविषयी आपल्या आठवणीतला एखादा प्रसंग सांगू शकाल?
हे कितीतरी प्रसंग, कितीतरी माझ्या कॉलेजच्या परमिशनला स्वतः पाच जिने चढत येऊन त्या मंत्र्याला गाठ माझ्याशी आहे, नाही दिलंस तर एवढं लक्षात ठेव शेखर, हेही सांगणारे प्रसंग असे छोटे मोठे खूप सारे आहेत. वडिलांना हॉस्पिटलमध्ये असताना परस्पर येऊन पैसे भरण्याचा प्रसंग असतो. कधी मी ज्यावेळी हे बदल झाल्यानंतर इकडं आल्यानंतर माझ्या बायकोशी मुलाशी बोलून शेखरला मी वाऱ्यावर सोडणार नाही ह्यासारखे प्रसंग छोटे छोटे खूपच. म्हणजे माझ्या बाबतीत तर मी नेहमीच सांगत आलो की दादाला आपण ओळखलं, दादा फक्त काय कुठं बोलला ते तीच बातम्या चालल्या. दादा अंतरंग इतका चांगला माणूस म्हणून होता की समोरच्या व्यक्तीला फक्त मदत करणं एवढाच असायचं, पण तो मदतीचं प्रदर्शन नव्हतं, मदतीची जाहिरात नव्हती. कधी गेलं तर या बसा, बस का आलाय कशाला, चौकशी नसायची, डायरेक्ट कामाला हात घालायचे, कामाचा कागद खेचून घ्यायचा तर काम पूर्ण करून द्यायचं. त्यामुळे कधी कधी काही लोकांना नेलेलं ना असं वाटायचं की दादांनी काय आपल्याकडे लक्षच दिलं नाही, पण दुपारपर्यंत त्यांचं काम झालं की त्यांना खूप समाधान वाटायचं, अरे वा नाही बघितलं पण कागद घेतला आणि आपलं काम केलं. ही एक त्यांची हे होती की ॲडव्हर्टाइजमेंट किंवा ह्याच्यात न पडता काम करत
दादांचा अपघाती मृत्यू वाटतो आपणास काही जण संशय व्यक्त
नाही.
हे कसं आहे, ह्या गोष्टी खूपच वेगळ्या आहेत. असा शंकायला काही कारण मला तरी वाटत नाही, कारण तो अपघातच हा असेल असं काही होत नाही.
अ, दादांच्या क- म- बरोबर अनेक जण कॉन्टॅक्टमध्ये होते, अनेक जण कॉन्टॅक्टमध्ये होते, इतर पक्षाचे लोक कॉन्टॅक्टमध्ये होते, असं काय होतं का?
नाही, दादांशी सगळ्यांशीच ओळख करून मी द्यायचो, त्यामुळे कोणी डायरेक्टली जाऊन अप्रोच होतो नाही.
नाही, काही जण पक्ष प्रवेश करण्याच्या
नाही, असं काय माझ्या तरी माझं आता भास्कररावांचे आणि दादांचे खूप चांगले सौंदर्याचे संबंध होते, त्याच्यावरती काय तसे कधीच नव्हते. त्यांचं त्यांचं चांगलं नातं होतं, माझं चांगलं नातं होतं, रमेश रावांशी त्यांचं चांगलं होतं, सदाभाई सुद्धा त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने बोलत. आता प्रशांत यादवनी आम्ही पण दादांना भेटून त्याच्या डेअरीवर दादांना आणलं, आमचंही प्लॅनिंग झाली आहे. नाही, असं काय त्याचा आणि राजकीय कुठं काही संबंधच नाही ना. राजकारणी आपल्या जागी, ते त्यांच्या जागी.
अ, कोकणकडे पाहताना वेगळं पाहायचं, कोकणचा विकास थांबला असं नाही.
नाही, विकास थांबत नसतो, शेवटी चालू असतो. पण दादा नेहमी म्हणायचे की कोकणसाठी आपण कायच करू शकलो नाही, कोकणाला वेगळं काहीतरी देणं गरजेचं आहे. त्यामध्ये मग पर्यटन असेल, बंधारे असेल, बाकी काही कामं असेल, आता ते छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक असेल, महाबळेश्वरचा विकास असेल, म्हणजे कोकणासाठी लोक कोकणाची फार मागत नाहीत आणि आपण देत नाही, असा एक त्यांच्या मनात खंत होती, ती कुठून तरी भरून काढावी ह्या एक दोन आधी बजेटमध्ये त्यांची इच्छा होती.
समस्त कार्यकर्ते लोकसागरामध्ये बुडले, काय सांगा?
नाही, कार्यकर्त्यांना प्रचंड शॉक आहे, कारण शेवटी आपला एक प्रमुख आणि तो पण एवढ्या ताकदीचा प्रमुख आणि तो पण सर्वसामान्य जनतेशी नाळ असलेला. तर तुम्ही लहान लहान मुलात बघा, छोट्या छोट्या, म्हणजे असं आहे. आता तुम्ही ती अंजली दमानियाची मुलाखत म्हणजे ह्यावरची प्रतिक्रिया बघितली की त्या सगळं आलं नाही.
असं
हसन मुश्रीफ वगैरे तर त्यांनी घडवले, आम्ही बोलणं काय फार मोठा त्यातला विषय नाही का, आम्हाला त्यांनी घडवलंय. पण तिने काय सांगितलं की अजितदादावर मी एवढे बेछूट आरोप केले, पण तो अजितदादांनी मला कधी अडकवण्याचा किंवा मला कधी त्रास देण्याचा साधा प्रयत्न केला नाही. उलट मी कधी गेले तर माझ्याशी रिस्पेक्टफुली ते बोलायचे. कालची तुम्ही ती बघितली असेल, म्हणजे ह्याच्यातच खरं गोष्ट आहे.
बरोबर.
आणि दादा कधीच खुनशी नव्हते, कोणाचा काटा काढावा, कोणाचं काय काय असेल तर चल तुला बघून घेतो, तर निवडणुकीमध्ये करून जातो. पण ते झालं की संपलं ना. ते झालं की तोच माणूस ताटपणाने त्यांच्याकडे जात होता. आज मला जर जोरात ओरडले, सुदैवाने माझ्यावर आज सगळ्यात वेळ ती आली नाही, पण जर असेल आणि दुसऱ्या कामाला मी गेलो तर नेक्स्ट मिनिट माझं ते काम करायचं, हा प्रत्येकाचा अनुभव. त्यामुळे सगळ्याच आमदारामध्ये तीव्र धक्का बसलाय, प्रचंड आहे. पक्ष चालणारच आहे, पक्षाची जबाबदारी कोणती घेणार आहे, पुढे जाणारच आहे. पण दादाची दादाची उणीव कोणी किती काय बोललं ते भरून काढूच शकत नाही, ही माझं वैयक्तिक.